नमस्कार, आज आपण झणझणीत असं महाराष्ट्रीयन पिठलं कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. गावरान पद्धतीने एकदम चविष्ट असं पिठलं आपण तयार करणार आहोत. इथे मी 10 ते 15 पाकळ्या लसूण घेतलेला आहे व यासोबतच 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलंय. आता आपल्याला हे दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. हे तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आपला लसूण आणि मिरचीचा ठेचा एकदम रेडी झालेला आहे. आता इथे मी एका बाउलमध्ये 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण साधारण अर्धा कप पाणी घेणार आहोत व यामध्ये गुठळी राहू न देता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व गुठळी न राहू देता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पीठ एकदम छान मिक्स झालेलं आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये साधारण 2 मोठ्या पळ्या मी तेल घेतलेलं आहे. 3 ते 4 चमचे तेल इथे मी अंदाजे वापरलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी तेलामध्ये छानपैकी व्यवस्थित तडतडली की मग आपण यामध्ये कढीपत्ता ॲड करूयात. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने इथे मी घेतलेली आहेत. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेऊयात. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कांदा उभा चिरून सुद्धा घालू शकता. कांदा व्यवस्थित गुलाबी झाला की मग आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. कोथिंबीरसुद्धा आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायची आहे, ज्यामुळे या पिठल्याची टेस्ट अतिशय अप्रतिम लागते. त्यामुळे कोथिंबीर आपण इथे तेलामध्ये 1 ते 2 मिनिटं छानपैकी परतवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये मिरची, लसूण आणि जिऱ्याचा आपण जो ठेचा बनवून घेतलेला आहे तो इथे घालणार आहोत. हा मसाला आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडंसं हिंग ॲड करणार आहोत. हळद आणि हिंगसुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात. आता आपण इथे 2.5 वाटी पाणी घेणार आहोत. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपण 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व याला व्यवस्थित उकळी फुटू देऊयात.
याला व्यवस्थित उकळी फुटलेली आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे सर्व व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून लसूण, मिरची आणि जिऱ्याचा संपूर्ण फ्लेवर या पाण्यामध्ये व्यवस्थित उतरेल व आपलं पिठलं एकदम छान होतं. आता आपण हे हटवून घेऊयात. गॅसची फ्लेम इथे मी लो केलेली आहे व ज्याप्रमाणे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत अशाच प्रकारे आपल्याला उलथण्याने हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे व एका बाजूने आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बेसन पीठची स्लरी जी आपण बनवून घेतलेली होती ती सोडून घ्यायची आहे, जेणेकरून या पिठल्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे हटवून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिठल्यामध्ये गुठळी राहणार नाही. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करूयात व एक 7 ते 8 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पिठलं शिजताना अशा प्रकारे उडतं, त्यामुळे नेहमी झाकण ठेवूनच पिठलं शिजवून घ्यायचं आहे. एक 7 ते 8 मिनटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. पिठलं शिजलं की अशा प्रकारे याला शाईन येते. या चकाकीवरून तुम्हाला कळेल की पिठलं आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. हे झणझणीत पिठलं तुम्ही गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत कांदा चिरून सर्व करू शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागतं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.